आता हे पाहू शकतात मित्रांनो, सेम आहे. आणि तिथे हे सगळे छोटे 1 फुटाचे मखर. आणि नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण लालबाग येथे आलेलो आहोत, चिवडा गल्लीमध्ये. आणि आज आपण मकर पाहणार आहोत. इको फ्रेंडली मकर आहेत आणि ते विविध प्रकारामध्ये आहेत. तर ते चला आणि त्याची प्राईस पण आपण विचारूया किती आहे, ते सगळं पाहणार आहोत आपण. व्हिडिओला सुरुवात करूया. हे आपण चिवडा गल्ली बघू शकतात, इथूनच आपण पुढे जाणार आहोत. चला आता आपण जाऊया पुढे. आणि हे गुलमोहर स्टोअर, हे पूर्ण चिवडा गल्ली आहे. तर समोर महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट, आणि तसेच आपण इथे दर्गा आहे. सहेली एंटरप्राइजेस, श्री गणेशाच्या इको फ्रेंडली तोरण, डेकोरेशनचे सामान व मखराचे भव्य प्रदर्शन व विक्री. मध्ये जाऊया. आता आपण इथून आतमध्ये जाणार आहे मखर पाहण्यासाठी. समोर बघा मग आता हे आपण पाहू शकतो 1 फुटापासून आहे आणि हे 2 फुटापर्यंत आहे आणि 2.5 आणि वर 3 फुटापर्यंत हे मखर आहे. आता हे मखर पाहू शकतात तुम्ही, विठ्ठलाचं आहे. पाऊले चलती पंढरीची वाट आणि आदियोगी शंकराचं. पुढे पाहू शकतात राजमुद्रा शिवछत्रपती. आणि खाली पण पाहू शकतो आपण श्री स्वामी समर्थांचं आहे. पुढे विठ्ठल आणि रखुमाईचं आहे छोटंसं 1 फुटापर्यंत. आणि विठ्ठलाचं आहे. खूप सुंदर असे मखर आहेत. त्याला वर्क चांगलं केलं आहे, पुट्ट्यापासून केलेलं आहे ते. आणि बघू शकता आपण शंकराची पिंडी मध्ये, हे पण बघू शकता. हे सगळे जे लोड असतात ते आहेत. आणि एक मस्त सुंदर मोराचं आहे. एक समोर डेकोरेशन बघू मखर पाहू शकतो, मोराचं आहे.
तर हे मखर पाहू शकतो आपण, दोन्ही साईडला हत्ती आहेत आणि जय श्रीराम राम मंदिर हे पण खूप सुंदर असं मखर आहे. आणि हे श्री मधोमध श्री असं एक मखर आहे, ते पण मस्त आहे. हे आपण पाहू शकतो पंच त्यापासून बनवलेले, एक सुंदर आहे असं ओमकार स्वरूपा, हे पण एक सुंदर मखर आहे. दोन्ही साईडला हत्ती आहेत. तसेच आता हे पण पाहू शकतो आपण, समोर झाड आहे आणि दोन्ही साईडला मोर आहेत. आता आपण हे पाहू शकतो मोराची थीम आहे, इथे लाईट केली आहे बाजूने आणि ओम याची थीम आहे, हे पण लाइटिंगवाले आहे सगळे. आणि पुढे हंस आहे, राजहंस, आणि मध्ये ओम आहे. आता हे पाहू शकतो आपण
ते राहू शकतो ना त्याच्या आतमध्ये?
फ्लॉवर्समध्ये केलेलं एकदम सुंदर असं हे मखर आहे.
ते असं आतमध्ये राहू शकेल ना ठेवायला?
आणि इकडे आपण नेचर ह्या मखरमध्ये साकारलेलं आहे.
तेवढ्या साईजचं आहे का जरा बघायला?
दोन्ही साईडला सिंह आहेत. समोर पण वर पण बघू शकतो आपण शंकराच्या पिंडीचा नागशेषमध्ये सुंदर असे मखर आहेत. हे पण मस्त समोर फूल आहे मखरमध्ये.
भेटेल ना, फेस भेटणार. आता फक्त लाईट चेक करून घ्या.
हे पण आपण मखर पाहू शकतो, सगळे वॉटरफॉलवाले आहेत.
मोठ्यातला मोठा पण पाट राहणार.
सुंदर असा मखर आहे.
आणि पाट आणि आजूबाजूला जागा किती सुटते ते बघायला पाहिजे.
अष्टविनायक आठ गणपती,
3.5 आहे.
एक मखर बघू शकता, 2 फुटाचा आहे.
हा, 15 इंच आहे पाट असा.
आणि एक नंदी आहे. हे सगळे वॉटरफॉल आहेत,
म्हणजे 1.5 बाई 15, 1.5 आणि कधी बोललात?
मखर आहेत.
आणि रुंदीला 18.5.
हे शंकराचा मध्ये लाईट आहे, सुंदर असा मखर आहे, शंकराचा मुखवटा.
नाही, ब्रेड तेवढी नसणार, लेंथ एवढी असणार 18.5. हे बघा, 14 म्हटलं तर
आणि इकडे पिंडी आहे शंकराची, दोन्ही साईडला आहे ते.
15 ही रुंदी 15 ही अशी रुंदी असणार.
नंदी.
आणि अशी किती आहे? 18, 18.5.
आता हे पाहू शकतात मित्रांनो, ओम थीममध्ये याची प्राइस पण इथे दिलेली आहे 700. पुढे पण असंच सेम आहे आणि तिथे राजहंस आहे. हे सगळे छोटे 1 फुटाचे मखर आहेत, विविध आकारामध्ये आणि सुंदर असे डिझाईन केलेले आहेत.
आणि चक्र आहे आणि त्यामध्ये ओम आहे मध्ये. हे पण पाहू शकतात, मध्ये ओम आहे, राजहंस आहे. हे दोन्ही साईडला त्रिशूळ आणि शंकराची पिंडी आहे. आणि बघू शकतो आपण मूषक, चारी साईडला उंदीर आहे. विविध आकारामध्ये सुंदर अशी डिझाईन वर्क केलेलं आहे. आणि जय श्री राम, राम मंदिराचं आहे. आपण ते समोर बघितलं तसंच सेम आहे इथे. आणि हे बघा राजमुद्रा. समोर पण आपण मखर पाहू शकतो, 3 फुटाचे आहेत. ह्याची प्राइस पण आपण समोर बघा 4000 आहे. आणि समोर पण शिवाजी महाराजांचा राजमुद्रा आणि अष्टविनायक गणपतीचं, 8 गणपतीचं एक मखर आहे. आता आपण अपोजिट साईडला आलो आणि अपोजिट साईडला हे सगळे 2 फुटापासून ते 3 फुटापर्यंत असे मखर आहेत गणपतीचे. आता हे सगळे लाइटिंग केलेले आहेत. हे समोर आपण बघितलं तेच आहे. दोन्ही साईडला मोर आहेत. हे पण सुंदर असं आहे डिझायनिंग केलेलं. शिवाजी महाराजांचं पण आहे समोर आणि 2 मोर याचं पण आहे. हे आपण बघतोय ते सर्व मखर पंच आणि पुट्ट्यापासून बनवलेले आहेत. आता हे पण ब्लॅकमध्ये पण पाहू शकतो आपण. ह्याला पण सुंदर अशी डिझायनिंग केलेली आहे. खाली पण आहेत मखर. आणि हे मखर पाहू शकतो, हे सगळे असे जे पोल्स असतात ते आहेत. ह्याला एक सुंदर अशी डिझायनिंग केलेली आहे. हे पण शिवाजी महाराजांचं आहे. या मखरची प्राइस पण आपण पाहू शकतो, 6000 पर्यंत हे मखर आहेत, 2 फुटापर्यंत. मस्त असं गोंडा आणि जे झालर असतात ते सगळे दिलेले आहेत या मखरला डिझाईन वर्क. आणि वर आहेत ते पण मखर खूप सुंदर आहेत, मंदिरासारखे. हे मखर पाहू शकतात आपण, 3 फुटापर्यंत आहे शंकराच्या पिंडीचं.
आणि खाली हे सगळे छोटे मखर आहेत, 1 फुटापासून ते 1.5 फुटापर्यंत. कलरचं साहित्य जे लागतं ते इकडे सगळं आहे. फुलांचं पाहणार आहोत, जे फुलांच्या लढ्या असतात ते पण आहे समोर आहे बघा, झुंबर टाईपमध्ये. आणि आपल्याला डिझाईन पाहिजे असतात ते पण इथे मिळतील. मोराच्या समोर ओम आहेत, हे पाहू शकता. आणि जे आपल्याला जाळी ज्या डेकोरेशनसाठी लागतात ते आपण आहेत. विविध प्रकारामध्ये डिझाईनमध्ये या जाळ्या आहेत. आणि इकडे या ग्लू गन आहेत जे आपल्याला डेकोरेशनसाठी लागतात. ओम आहे, हे पण सुंदर असं डेकोरेशन आहे पाहण्यासारखं. आता हे समोर बघू शकतो आपण साचे आहेत डिझाईनमध्ये, अष्टविनायक. हे आपण दोन मूषक आहेत. आता आपण पुढे जाऊया, तिकडे सगळ्या फुलांच्या लढ्या आणि मिररमध्ये पट्टे आहेत. गोंड्यांची माळ, आर्टिफिशियल फ्लॉवर आहे सगळे. हे आपण पाहू शकतो, सुंदर अशा लढ्या आहेत फ्लॉवरच्या, रेड, पर्पल आणि पिंक या कलरमध्ये विविध प्रकारामध्ये लढ्या आहेत. आता ज्याला व्हाईट आणि गोल्डनमध्ये पाहिजे ते पण मिळू शकते इथे. वरपर्यंत पण आहे. सिंगल जे आपल्याला फ्लॉवर पाहिजे असेल ते पण आहे तिथे. इथे पण आपण पाहू शकतो फुलांच्या लढ्या आहेत. एक फुलांच्या लढ्या आहेत. छोट्या गणपतीसाठी ज्या कंड्या पाहिजे असतात त्या पण आहेत. हे पाहू शकतो आपण, या सर्व माळा आहेत, लढ्या बोलतो आपण फुलांचे जे आहेत सर्व. अनेक प्रकारामध्ये विविध कलरमध्ये ही फुलं आहेत सगळी, सुंदर अशा लढ्या आहेत. हे बाकीचे ते पॅक करून ठेवलेले आहे. म्हणजे आपल्याला कुठली शेड पाहिजे असेल ती पण आहे. पिंक आणि व्हाईटमध्ये, ब्ल्यू आणि व्हाईट.
हे आपण बघू शकतो समोर पण. हे आपण लढ्या आहेत.
800 1200 वाला.
हे आपण कंदील पण पाहू शकतो, डेकोरेशनसाठी यूज होणार आहे. तसेच आपण ह्या लढ्या पण पाहू शकतो इथे. खूप सुंदर अशा लढ्या आहेत आणि ह्या पण मस्त आहेत. आणि ही पानांचे गुलाब आणि पाण्याचं पण आहे. ह्या पण आपण लढ्या पाहू शकतो. ऑरेंज, व्हाईट आणि रेड, पिंक आणि येल्लोमध्ये अशा लढ्या आहेत. ह्या फक्त आता हे सेक्शन आपण लढ्यांसाठीच पाहू शकतो. फुलांच्या ज्या लढ्या आहेत यासाठी आतमध्ये यावं लागेल. आता या लढ्यांची प्राईस पण इथे दिलेली आहे, 150 आहे. इथे आपण याची प्राईस पाहू शकतो, 125 आहे ही प्राईज आहे. तर हे बघायला गेलोस आपल्या ह्याची प्राईस रिजनेबल रेटमध्ये आहे, 150पासून ते 200पर्यंत. तर हे आपण पाहू शकतो 1 मीटरपर्यंत एक छोटे हे आहेत लढे आहेत डिझाईनमध्ये ते आपण या डिझाईनमध्ये आणि पुढे फ्लॉवर्समध्ये. आणि याची प्राईस पण आपण पाहू शकतो, ही 70 आहे आणि ही 125 म्हणजे डिझाईनमध्ये आहेत. जसं आपल्या बाप्पाला डेकोरेशनसाठी ज्या डिझाईन पाहिजेत त्या पण आहेत इथे. आता आपण फुलांच्या लढ्या पाहू शकतो आणि त्याची प्राईस खाली इथे टॅग दिलेले आहेत. आता हे 250 याची प्राईस आहे. ह्या सगळ्या बघतोय ते आपण 250 अशी प्राईस आहे याची. आता हे समोर पण पाहू शकतो आपण, ह्याची प्राईस 1000 आहे. आणि या सर्व लढ्या आहेत त्याची पण प्राईस 1500पर्यंत येते ह्या. आता ही झाळी पाहू शकतो आपण. आता ही पानांची झाळी ग्रीन ह्याच्यामध्ये,
पण तुम्ही कुठे आहे ना, तुम्हाला
ही 6 बाय 3ची झाळी आहे अशी. आता मकर सेक्शन यामधून आपण बाहेर पडूया आणि पुढे आता आपण गौरीचं जे त्या रिलेटेड सामान लागतं ते आपण पाहणार आहोत. चला पुढे जाऊन बघूया.
आता हे आपण पाहू शकतो ज्या कंठी आहेत 1 फुटाच्या गौरीसाठी लागणारे ते आहेत. आणि हे दागिने आहेत. पुढे सर्व दागिने आहेत जे गौरीसाठी लागतात. ह्या पॅटर्नमध्ये सगळे मंगळसूत्राच्या ह्याच्यामध्ये साचे असतात ते. हे सर्व रेडी आहे, डिस्प्लेला दाखवले. आणि पुढे गौरीचे मुखवटे आहेत. गौरीचे मुखवटे आहेत ते सर्व, जे सर्व रॅकवर लावले आहेत ते. हे आपण पाहू शकतो डेकोरेशनसाठी लागणारे साहित्य आहे. इकडे जे बैल आहेत, नंदी बैल, आणि इकडे खेळताना सगळं पारंपरिक पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे. आणि इकडे आपण पाहू पण शकतो गौरीला जे स्टँड लागतं तेही आहे. आणि गौरीचे जे मुखवटे आहेत ते आपण पाहू शकतो. हे रॅक आहेत 4 आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे आहेत. आता हे आपण कार्ड घेतलेलं आहे त्यांचं, प्रकाश ब्रदर्स, म्हणजे आपल्याला गौरीसाठी जे साहित्य लागतंय तर ते इथे सर्व दिलेले आहेत. आणि त्यांचा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात. आणि हा ॲड्रेस दिला आहे खाली, त्या ॲड्रेसवर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तर देईलच. बघा, आपण लालबाग येथे आलो होतो आणि इथे आपण इको फ्रेंडली हे मकर पाहिले आणि तसेच आर्टिफिशियल फ्लॉवर पाहिले जे आपल्याला लढ्या लागतात. आणि गौरीसाठी जे आपल्याला सामान लागतं ते दागिने आणि मुखवटे ते पण आपण पाहिले. पूर्ण व्हिडिओ आपण हा एक्सप्लोअर केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.